देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
श्री माणकेश्वर वाचनालयाच्या वतीने निफाड येथे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने सेवानिवृत्त शिक्षक व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष निफाड नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे तसेच निफाड शहरातील सेवानिवृत्त शिक्षक, गुणवंत विद्यार्थी व विविध मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन तसेच न्या रानडे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. यावेळी वाचनालयाचे अध्यक्ष मधुकर शेलार यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. तसेच निफाड विविका सेवा सह सोसायटीचे सभापती शिवाजीराजे ढेपले, उपसभापती रवींद्र परदेशी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष इरफान सय्यद, शहराध्यक्ष गणेश कापसे, पोलीस विलास बिडगर, नगरपंचायत कर्मचारी बाबूलाल थोरात, सेवानिवृत्त शिक्षक मधुकर माळी, दिलीप कुंभार्डे, किशोर धामोरे, प्राध्यापक अरविंद निकम तसेच गुणवंत विद्यार्थी सहाय्यक अभियंता Chetan Karve, C A Ishwari Gajare, C M A Disha Kapure, D R D O Pranav Shinde यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष अनिल पाटील कुंदे, शिवाजीराजे ढेपले, मधुकर माळी, चेतन कर्वे, ईश्वरी गाजरे, प्रणव शिंदे आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी विजय धारराव, दत्तात्रय बागडे, संजय घुमरे, अशोक पगारे, विलास शिंदे, राजेंद्र ढेपले, वकील शेख, संजय गाजरे, विलास कर्वे, वाचनालयाचे अध्यक्ष मधुकर शेलार, उपाध्यक्ष डॉक्टर सौ मेघा जंगम, सहचिटणीस राहुल देवते, बाळासाहेब कर्डिले, महेश बनकर, सुनील चिखले, ग्रंथपाल नितीन बनसोडे, सहाय्यक ग्रंथपाल श्रीमती विद्या बेंद्रे, नंदकुमार पुंड, अनिता इस्ते, कर्मचारी, महिला व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुहास सुरळीकर यांनी केले तर आभार तन्वीर राजे यांनी मानले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्रजी थोरात, निफाड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.